IMP बातम्या या यूट्यूब चॅनलमध्ये मी RB गोरे सर आपल्या सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. दिनांक 31 मार्च 2025, वार सोमवार. संघामुळे गुलामीच्या बेड्या तुटल्या, पंतप्रधान मोदी यांचे गौरवोद्गार. माधव नेत्रालय प्रीमियम सेंटरचे भूमिपूजन. मुहूर्ताच्या सोने खरेदीला उच्चांकी दराचा फटका. पुढील 5 दिवस अवकाळीचे ढग, वादळी वाऱ्यासह गारपिटीचा इशारा. कठोर नियमामुळे रासायनिक उद्योग संकटात. पर्यावरणविषयक परवानग्यासाठी असलेल्या जाचक अटीमुळे तारापूरचे सुमारे 200 उद्योग बंद होण्याच्या मार्गावर आहेत. यावर राज्य सरकारने मार्ग काढण्याची उद्योजकांची अपेक्षा आहे. राज्यात बालमृत्यूच्या प्रमाणात घट, विविध उपाययोजनामुळे सकारात्मक परिणाम. कांगारू मदत केअर. बालमृत्यू कमी करण्यासाठी सर्व जिल्ह्यामध्ये सुरू केलेल्या 55 विशेष नवजात शिशु काळजी कक्षामध्ये कांगारू मदत केअर पद्धतीचा वापर करण्यात येतो. आदिवासी भागातील कमी वजनाच्या बालकासाठी कांगारू पद्धतीचा वापर करण्यासाठी आरोग्य सेविका आशा यांना प्रशिक्षण देण्यात आले असून त्यांच्यामार्फत पालकांचे समुपदेशन करण्यात येते. रस्ते अपघातातील बळीमध्ये युवकांची संख्या अधिक. 3 वर्षात 45,895 जणांचा अपघाती मृत्यू. गेल्या 3 वर्षात राज्यात 1 लाखापेक्षा जास्त अपघात झाले असून या अपघातामध्ये 45,895 जणांचा मृत्यू झाला. रस्ते अपघातातील मृतामध्ये सर्वाधिक 16 ते 40 या वयोगटातील युवा वर्गाचा समावेश असून 66% प्रमाण आहे, अशी माहिती पोलीस महासंचालक कार्यालयाने दिली आहे. मोदी 11 वर्षानंतर संघभूमीत, पंतप्रधानांची स्मृती मंदिरासह दीक्षाभूमीला भेट. AIमुळे कृषी उत्पादन खर्चात बचत शक्य, कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचा विश्वास. आजचे संपादकीय: आकसते बिस्किट पसरता TV. मध्यमवर्गीयांनी घेतलेल्या कर्जापैकी 48% इतकी कर्जे ही संपत्ती निर्मितीसाठी नाहीत, त्यापैकी 67% वैयक्तिक कर्जे आहेत. अशावेळी ऐपत नसणाऱ्यांनी मौज करायचीच नाही काय, असा वरकरणी साळसूद प्रश्न विचारणाऱ्यांनी अधिकाधिक नागरिकांची ऐपत कशी वाढेल याचा विचार अर्थव्यवस्था करते आहे किंवा कसे या प्रश्नास भिडावे.